तर आज आम्ही आलेलो आहोत पागोटला गौरींना. इथं 5 दिवस गौरी असतात. उद्या विसर्जन पण होणार आहे आणि आज आम्ही खूपच मज्जा पण करणार आहोत. आणि मी तुम्हाला गौरी पण दाखवते का कशी आमच्या मामी सजवल्या आणि ज्वेलरी वगैरे केलेले आहे. आणि इकडं आमची दृष्टी काय बनवते का दृष्टी?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी, मटर टाकून आणि घरी
चल.
ठीक आहे, चला चला चला, काय तुम्ही
घरी घरी सध्या पाण्याचा ग्लास नाही उचलत.
करत.
करता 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 जास्त नाही करत.
करत.
आणि आज बघू कसे सगळी जेवतात का हॉस्पिटलला जातात ते पण समजेल. तर बघूया काय काय टाकलेलं आहे याच्यात ते पण सांगावे.
नाही नाही, जेवतील जेवतील. सांगावे सांगावे.
आता मीठ टाकते, प्रमाणात टाकावे कारण की जास्त वेळ खाटा व्हावे.
टाकला
अजून आता बटाटी एवढी आहे.
सेम झालेले आहे.
आणि शेफ आता आमची मावशी झालेली आहे. यो फेल झालाय शेफ.
मावशी ना.
मावशी ना, माई मावशी.
नाही, बारीक आहे.
टाके का
नाही बोलायचं.
हा माई.
मावशीने म्हणून दिलं माई.
इथं शेफचा अर्धा काम आम्हालाच करायला लागते.
दे.
म्हणजे
थांब, तुला मी सांगतो. मी किती टाकलं?
दोन बस.
आधीच लागलं.
जा मीठ आण जा.
पापड पापड.
पापड दिले सुट्टी जाऊन.
भाई, 7 किलो पापड घेतलं, 4 दिवसात.
लागलं तर वरून टाक.
दुसरी हल्दीचा टाकलाच नाही ना सोनू? आणि आता काय टाकते? घे अजून.
टाक.
काय
एवढं दूर तुकडं
दोन माणसांचं भाजी बनवतात.
हो बाहेर ते कोण खाती करा.
बाहेर बाहेर म्हणून मी नाही घेतलं. तू जराशी बनवतोच घर गलाला झाकण.
बाहेर जाऊ दे, चल आली मोठी ती. शेफ बनाला आमचा जुना शेफ आला. चल आता लाव. बायला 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 तुम्ही त्याला बी बनवा, त्याला मिरची. आई, अजून वडे आहात ना तर नको.
बस. आणि
आणि शेफला काही नाही येत. आमच्या माईने आता करायला घेतलेला आहे. हळूहळू टाकतो सोनू.
कुठच्या
आणि इकडं बटाटे बसली बसली. आता सोनू बोलल भाजी केली माईने आणि सोनू बोलल का भाजी मी केले, मी केलंय. आताशीच बोलते केलंय तर काही नाही, ब्लॉग मध्ये साफ साफ दिसलंय तरी पण खोटी बोलते, लाज पण नाही वाटत, मान पण हलवते. तू सुरी पण तिकडं आहे, चॉपर पण आहे. चॉपर देऊ, यो योगे धुवून देऊ. एवढी सोनू कोथिंबीर एवढी घेतली आणि मसाले बहिणाला तर नाही बाई एवढी बाई मी.
एवढी सोनू जाड
कापते तिला पातळ थांब.
कधी ती एवढी जाड कापल्यावर? एवढी जाड जाड कोथिंबीर कापते. सासून गांडीवर रट्टा मारेल. हलका बारीक काप अजून. एवढी जाड कापली, जाड जाड.
अशीच असतं.
अशी कोण बोलला? याच्यापेक्षा पातळ पण असतो. हे सगळं टाकी ना मी याच्यात काय नाही जास्त एडिट करणार आहे. हे मोठा ब्लॉग होणार आहे.
चालेल, होऊ दे, 30 मिनिटाचा होऊ दे, 20 मिनिटाचा होऊ दे, रात्रीचे पण होऊ दे, किती पण होऊ दे, काय पण होऊ दे, चालेल.
सासू अशा गांडीवर रट्टा घालेल. एवढी जाड जाड कोथिंबीर कापले. मी बघत बसीन का नाही लावून घालत इतका वेळ. शी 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 घालेन मी. आणि इथं मला आलेला फोन. हाय कर, हाय कर, इकडे हाय कर, माझ्या ब्लॉग मध्ये हाय कर.
दृष्टीने टाकली कोथिंबीर.
आता भाजी तर सगळी केलेली आहे. माईने बोलत भाजी मिक्स केलंय. माईने मिक्स केलं बघ माईने. यो वरण मामी केलाय, इनी नाही केलाय.
मी घाटेल ते फक्त खरा बोलते मी.
हा, आणि ती भाजी दृष्टीने आणि माईनी केलेली आहे. माईनी आणि दृष्टीने भाजी केली.
माईने घातलं काम केलाय,
लाज पण नाही वाटत बोलताना.
माईने पण केला.
माईनीच केला बोल, माईनी पण केला नाही. समजलीस का? आणि एवढा मोठा लाईटर.
पिठात मीठ टाकलं सोनू, मीठ टाकलेला.
हा हा टाकलं. सोनू लाईटर बघा, लाईटर. आणि आज आम्ही रील बनवणार पण आहोत. मग
मग जानी माई
ही वाली. आणि बघूया कसं काय बनते, काय बनते. आणि
माता उदवी
मेंढर.
हिला हिला राग आलाय कसला काय माहिती सगळ्यांना काय.
अश्विनीची पोरी लहानाची ना.
दृष्टी दृष्टी the makeup artist. जरा तर मला अवतारच डेंजर आहे. मेकअप बघून घ्या.
अरे नाही चांगला.
आता बघा आणि नंतर बघा. काय नंतर बघा, आता नका.
नंतर बघा, आता नका बघू.
यो सेम आहे पण शेड मला असं शेड पण बघूया थांबा.
शेड पण सेमच आहे. दुसरा एक आहे बघ, दुसरा एक आहे बघ असं नवीन.
नाही, उन्नीस बीस असेल मला असं वाटतं. ये बघ थोडंसं उगाच.
नाही शेड वेगळं.
कोणातरी फोन आलाय, मावशीला मामाचा फोन आलाय. आता आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो कारण की मेकअप वगैरे चालू आहे.
तो हे ना पायाची साईज तो घालायला लागल.
घरात घरात फिरवता बाबू, किचन मध्ये, बेडरूम मध्ये.
किचन मध्ये कवा नेली नाही.
ने ने आई, न्यायची असते घरात जा, आम्ही पण नेतो गणपती फिरवतो.
देवाला दाखवा जायचं.
नाही रे.
जरा बाजूला हो.